Tula Rashi वीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. तुळ राशी ऑक्टोबरच्या या आठवड्यात हंस राजयोग प्रभावी ठरणार आहे. खरं तर या आठवड्यात गुरुच्या उच्च राशीतील कर्क राशीतील संक्रमणामुळे हंस राजयोग निर्माण झाला आहे. ज्योतिषशास्त्रात हंस राजयोग खूप महत्त्वाचा मानला जातो. या राजयोगाच्या प्रभावामुळे व्यक्तीला आर्थिक लाभ, संपत्तीचा आनंद आणि करिअरमध्ये यश मिळते. अशा परिस्थितीत दिवाळीच्या निमित्ताने तयार झालेल्या हंस राजयोगामुळे तुळ राशी या आठवड्यात भाग्यवान असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया तुळ राशीचे साप्ताहिक Rashi bhavishya. तुळ राशीसाठी हा आठवडा संतुलन आणि सर्जनशीलतेने भरलेला असेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन आत्मविश्वास मिळेल आणि तुम्ही तुमच्या योजना अंमलात आणाल. तुमच्या प्रेमजीवनात एखाद्या खास व्यक्तीसोबत एक नवीन सुरुवात शक्य आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. कला, माध्यम किंवा डिझाईनमध्ये गुंतलेल्यांना अनुकूल वेळ मिळेल. आठवड्याच्या शेवटी स्वतःसाठी वेळ काढा. तुळ राशी या आठवड्यात दिवाळी हा तुळ राशीच्या लोकांसाठी कौटुंबिक मेळाव्यांचा आनंद घेण्याचा आणि नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणण्याचा काळ असेल. गोवर्धन पूजा आणि अन्नकूट कुटुंबातील समन्वय आणि भागीदारी वाढवतील. भाऊबीज जुने मतभेद दूर करेल आणि भावंडाचे नाते मजबूत करेल. वृश्चिक राशीतील बुधाचे भ्रमण आर्थिक आणि घरगुती विचारांना अधिक गहन करेल. तर चंद्र, बुध आणि मंगळाच्या युतीमुळे वैयक्तिक निर्णय घाईघाईने घेतले जाऊ शकतात. आठवड्याच्या शेवट प्रवासात किंवा बाहेर वेळ घालवण्यात घालवला जाईल. या आठवड्यात चंद्र राशीपासून नवव्या घरात गुरुग्रहाचे स्थान तुमच्या आराम आणि सुखसोयींमध्ये वाढ दर्शवते. या काळात तुम्हाला अशा संधी येऊ शकतात ज्यामुळे तुमचा आराम आणि स्थिरता वाढेल. शिवाय तुमच्या प्रेमजीवनात प्रामाणिकपणा आणि संवाद महत्त्वाचा असतो. कधी कधी आपण आपल्या जोडीदाराला नाराज वाटेल आणि भीतीने टाळाटाळ करतो, परंतु यावेळी सत्य लपवल्याने गैरसमज वाढू शकतात. म्हणून तिसऱ्या व्यक्तीशी बोलण्यापूर्वी पुढाकार घ्या आणि तुमच्या जोडीदाराशी मोकळेपणाने संवाद साधा. यामुळे तुमच्या नात्यात विश्वास आणि स्थिरता टिकून राहील. व्यावसायिक आघाडीवर हा आठवडा तुमच्यासाठी खूप सकारात्मक ठरू शकतो. व्यावसायिकांना चांगल्या निकालांमुळे समाधान मिळेल, तर नोकरी करणाऱ्यांना बहुराष्ट्रीय कंपनीत काम करण्याची संधी मिळू शकते. विद्यार्थ्यांना त्यांचा वेळ सुज्ञपणे वापरण्याचा सल्ला दिला जातो. या आठवड्यात तुमचा वेळ वाया घालवणाऱ्या लोकांपासून दूर राहा, मग ते कितीही जवळचे असले तरी. या वाया गेलेल्या वेळेमुळे भविष्यात पश्चाताप होऊ शकतो, यासाठी सावधगिरी बाळगा. आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे प्रेमसंबंध दृढ होतील. तथापि तुमच्या मनात अजूनही एखाद्या गोष्टीबद्दल पोकळी असेल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्ही तुमच्या प्रेमसंबंधात आनंदी असाल, परंतु तुमचे जीवन तुमच्या प्रेमसंबंधांशी संबंधित कामांमध्ये व्यस्त असेल.
जर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत एक टीम बनवली आणि एकत्र पुढे गेलात तर तुमचे मन आनंदी राहील. तुळ राशी या आठवड्यात तुमचे आर्थिक उत्पन्न विविध प्रकारे वाढू शकते. कामाच्या ठिकाणी नवीन रणनीती अवलंबणे फायदेशीर ठरेल. घरी धार्मिक किंवा कौटुंबिक कार्यक्रम होतील, ज्यामुळे नातेसंबंधांमध्ये जवळीक वाढेल. वैवाहिक जीवनात सुसंवाद राखण्यासाठी प्रामाणिकपणे बोला. लहान सहली आनंददायी असतील. तुम्हाला परदेशात मालमत्ता खरेदी करण्याची संधी मिळू शकते. चर्चा आणि वादविवादात तुम्हाला तुमच्या अभ्यासात प्रेरणा देतील. हा आठवडा हळूहळू तुम्हाला प्रगतीकडे घेऊन जाईल. तुमचे शरीर आणि मन संतुलित ठेवण्यासाठी ध्यान किंवा विश्रांती उपयुक्त ठरेल. तुळ राशी या आठवड्यात तुम्ही अमावस्येचे स्टार आहात. तुमच्या राशीत अमावस्येचे आगमन झाले आहे. मेष राशीत शनी राशीपासून सुरू झालेल्या कथेचा शेवट होईल. पुढील सहा महिन्यात तुम्ही स्वतःवर अधिक लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि तुमची आंतरिक शक्ती विकसित करण्यासाठी तुमचा दृष्टिकोन बदलू शकता. एकवीस तारखेला चंद्र वृश्चिक राशीत असेल आणि दुसऱ्या दिवशी वृश्चिक ऋतू सुरू होईल. ही एक अद्भुत ऊर्जा आहे जी तुम्हाला तुमचे आर्थिक क्षेत्र उभारणीसाठी अधिक चिंतित करू शकते. तुमच्या चार्टच्या या भागात मंगळ देखील आहे. जोपर्यंत तुम्ही काम करण्यास तयार असाल तोपर्यंत तुम्हाला बांधणी, शिकण्याची आणि विस्तार करण्याची परवानगी देतो. आठवड्याच्या शेवटी चंद्र धनु राशीत प्रवेश करतो. तुमच्या मैत्रीच्या वर्तुळामध्ये अधिक उपस्थित राहण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. दयाळू राहा आणि इतरांची आणि त्यांच्या कथा ऐका. तुम्ही इतरांसाठी प्रकाशाचा किरण देखील असू शकता, कारण तुमच्या ज्ञान आणि समजूतदारपणा पसरेल. तुळ राशी या आठवड्यात तुम्हाला देश विदेशातील शुभचिंतक आणि कुटुंबातील सदस्यांकडून पाठिंबा मिळेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे फळ मिळेल आणि नवीन नातेसंबंधांमुळे संभाव्य फायदे देखील मिळतील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायाशी संबंधित लांबचा प्रवास करावा लागू शकतो, जो फायदेशीर ठरेल आणि नवीन संबंध उघडेल. आर्थिक आघाडीवर मोठे यश मिळवण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवलाची चिंता वाटत असेल तर एखाद्या शुभचिंतकाची मदत ही समस्या सोडवेल. परदेशात करिअर किंवा व्यवसाय करण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला तुमच्या कुटुंबाशी संबंधित काही चांगल्या बातम्या मिळण्याची शक्यता आहे, विशेषतः तुमच्या मुलांकडून. या काळात तुमच्या कुटुंबात आदर आणि प्रतिष्ठा वाढेल. घरगुती वातावरण आनंददायी असेल आणि तुम्हाला तुमच्या वडिलांचे आशीर्वाद मिळतील. प्रेमासाठी हा आठवडा शुभ राहील. नवीन व्यक्तीबद्दल आकर्षण वाढू शकते आणि अलीकडच्या काळात झालेली मैत्री प्रेमसंबंधात रूपांतरित होऊ शकते. विद्यमान नातेसंबंध अधिक दृढ होतील आणि विश्वास वाढेल. विवाहित जोडपे आनंदी वैवाहिक जीवन टिकवून ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील. एकंदरीत पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा तुमच्या राशीच्या स्वभावाप्रमाणे संतुलन आणि सुसंवादावर केंद्रित आहे. ब्रह्मांड तुम्हाला प्रेम असो वा व्यवसाय, भागीदारीवर लक्ष केंद्रित करण्यास प्रोत्साहित करते, सहयोगी प्रयत्नांना भरभराट देते, परंतु सर्व पक्षांना समाज आवाज मिळावा आणि आवश्यकतेनुसार तडजोड करावी याची खात्री करा.
सामाजिकदृष्ट्या मेळाव्यांचे आयोजन करण्यासाठी किंवा उपस्थित राहण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. तुमचा नैसर्गिक आकर्षण चमकेल, ज्यामुळे नवीन संबंध निर्माण करणे सोपे होईल. आर्थिकदृष्ट्या राजनैतिक वाटाघाटी अनुकूल परिणामांकडे नेऊ शकतात, परंतु सामाजिक दबावाखाली आवेगपूर्ण निर्णय घेणे टाळा. तुमच्या सर्जनशील आवेगांमुळे आवेगांमुळे लक्ष द्या, कारण कलात्मक क्रियाकलाप विश्रांती आणि प्रेरणा दोन्ही प्रदान करतात. आठवड्याच्या मध्यभागी आत्मनिरीक्षणाचे क्षण वैयक्तिक ध्येयांमध्ये स्पष्टता आणतात, अधिक समाधानासाठी महत्त्वाकांक्षा मूल्यांशी संरेखित करतात. नातेसंबंधांमध्ये भविष्यातील योजनांबद्दल खुले संवाद बंध मजबूत करतात. आत्मजागरूकता आणि संगोपन दृष्टिकोन जटिल गतिशीलतेमध्ये नेव्हिगेट करण्यास मदत करू शकतात. बाह्य सहभाग आणि वैयक्तिक कल्याण यांच्यात सुसंवादी संतुलन सुनिश्चित करून, तुमच्या सामाजिक कौशल्याला व्यावहारिक विचारांसह आधार देऊन या आठवड्याच्या ऊर्जेचा स्वीकार करा. तुळ राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग नारंगी असेल, शुभ क्रमांक सात असेल, शुभ दिवस शुक्रवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की तुमच्यातील साहस, वृत्ती आणि एकनिष्ठता आकर्षित करेल. एकंदरीतच पाहता तुळ राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.